एक दिवस दरवाजाची बेल वाजली, दार उघडलं तर एक कुरळ्या केसाचा चष्मा घातलेला एक तगडा माणूस उभा आणि त्यांनी सांगितलं, बाळासाहेब मी दत्ता साळवी, मी काल तुमच्या भाषणाला आलो होतो, मी माझ्या नोकरीचा राजीनामा देऊन शिवसेनेत सामील व्हायला आलेलो आहे. म्हणजे काही नव्हतं हो, म्हणजे तेव्हा नगरसेवक पद नव्हतं, महापौर पद नव्हतं, आमदारक्या खासदारक्या मंत्रीपद मुख्यमंत्रीपद तर त्याच्या पलीकडचं होतं. म्हणजे स्वप्नात सुद्धा स्वप्न पडायला कठीण. असं सगळं असताना आपल्या भविष्याचं काय होणार याचा विचार न करता मराठी माणसाच्या भविष्यासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी हा एक माणूस काहीतरी करू इच्छितोय. त्यांनी एक संघटना स्थापन केलेली आहे आणि माझं कर्तव्य आहे मी त्या संघटनेत माझा सिंहाचा असेल खारीचा असेल तो नंतर, पण हिस्सा मी घेणार. मग तिथून सुरुवात झाली. म्हणता म्हणता पहिल्यांदी ठाणे पालिकेची निवडणूक आली. हो, ठाणे पालिका होती तेव्हा. पहिलं यश शिवसेनेला कुठे मिळालं असेल तर ते ठाण्याने दिलं. वसंतराव मराठे हे शिवसेनेचे पहिले नगराध्यक्ष ठाण्यामध्ये निवडून आले. त्याच्यानंतर मला आठवते दीक्षित होते, ते उपनगराध्यक्ष झाले. सतीश प्रधान होते, मोदा जोशी होते, प्रकाश परांजपे, आनंद दिघे नंतर आले, कल्याणला साबीर शेख आले, राजन विचारे आले. सगळे हे सगळी आता किती जणांची नावं घ्यायची, अनेक जण अनेक जण श्रमले, मेहनत केली आणि त्यातून शिवसेनेचा हा विजयाचा रथ हा पुढे निघाला. म्हणता म्हणता मुंबई महापालिका आली, त्याच्यामध्ये शिवसेनेचे बेचाळीस निवडून आले. मग नंतर अनेक सगळे ज्या काही घटना आहेत सगळ्या काही मी तुम्हाला सांगत बसत नाही, पण अनेक काही वेळेला आपत्त्या पण आल्या, संकटं आली. प्रत्येक संकटामध्ये शिवसैनिक जीवाची बाजी लावून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या संकटात उडी मारून लोकांना वाचवत आला. म्हणजे काही जणांना वाटत असेल की मीच एकटा सगळं करत आलो, नाही हो, अनेक जण असे आहेत ज्यांनी जीव पण गमावलेले आहेत, ज्याचा उल्लेख मी माझ्या गटप्रमुखांच्या मेळाव्यात केला होता. अशी अनेक नावं आहेत. अनेकांनी तुरुंगवास सोसलेले आहेत, अनेकांनी पोलिसी अत्याचार सोसलेले आहेत, अनेकांनी दमदाट्या सुद्धा सहन केलेल्या आहेत. ह्या सगळ्या करत करत मोडेन पण वाकणार नाही ही जी एक जिद्द Shivsena प्रमुखांनी मराठी